माझ्यावर लागलेल्या सगळ्या आरोपांना विधानसभेत उत्तर देऊ. तब्बल चार तास स्वतःला कोंडून घेतल्यानंतर अब्दुल सत्तारांनी हे स्पष्टीकरण दिलं. सव्वीस डिसेंबरला एकाच दिवसात सत्तारांवर दोन आरोप करण्यात आले. सत्तार यांच्यावर आता वाशिमच्या घोडबाभूर परिसरातील सदोतीस एकर एकोणीस गुंठे गायरान जमिनीचा घोटाळा आणि सिल्लोड महोत्सवासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी गोळा करण्याचे आरोप करण्यात आले. पण सत्तार आणि वाद हे समीकरण काही नवीन नाहीये. याच वादांचा आढावा घेऊया. नोव्हेंबर महिन्यात सुप्रिया सुळे यांच्याबद्दल बोलताना सत्तारांची जीभ घसरली होती, तेव्हा ते वादात सापडले होते. Abdul Sattar यांनी सुप्रिया सुळे यांचा एकेरी उल्लेख करत अपशब्दांत त्यांच्यावर टीका केली होती.
जे आम्हाला खोक्याच्या बद्दल बदनाम करण्याचा प्रयत्न करतील त्यांचे डोक्यामध्ये काही परिणाम असल आणि हे लोकच अशा पद्धतीने बोलतात तर कोणीही असो, मग मी तुम्हाला टोटल बोलू लागलो, कोणीही आम्हाला अशा शब्दामध्ये बोलला तर त्याचा उत्तर देण्यासाठी मी जे बोललो ते खरं आहे.
सत्तारांच्या या वक्तव्यानंतर अनेक स्तरांमधून त्यांच्यावरती टीका करण्यात आली होती. त्यानंतर सत्तारांनी जाहीर माफी सुद्धा मागितली. याआधी ऑक्टोबरमध्ये त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पीएला शिवीगाळ केली होती. सरकार स्थापन होऊन शंभर दिवस झाले तरी मतदारसंघाला निधी देण्यात आला नाही असं म्हणत सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांचे पीए खतगावकर यांना शिवीगाळ केली होती. ऑक्टोबरमध्येच त्यांचा तुम्ही दारू पिता का हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. राज्यात झालेल्या अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी कृषी मंत्री सत्तार बीडला गेले होते. तेव्हा बैठकीमध्ये जिल्हाधिकारी राधाकृष्ण बिनोद यांनी चहा घ्यायला नकार दिला. त्यावर मग दारू घेता का असा प्रश्न सत्तारांनी विचारला होता. सप्टेंबरमध्ये सत्तारांनी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकार सुद्धा अशीच योजना सुरू करणार आहे असं माध्यमांना सांगितलं होतं. ही बातमी चर्चेत आल्यानंतर कॅबिनेट बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तार यांची कान उघडणी केली होती. ते म्हणाले होते की कॅबिनेट बैठकीत निर्णय झाल्याशिवाय स्वतःच्या मनाने कोणत्याही योजनांची घोषणा करू नका. ऑगस्ट महिन्यात मंत्रिपदाची चर्चा सुरू असताना शिक्षक पात्रता परीक्षेच्या घोटाळा प्रकरणात Abdul Sattar यांच्या दोन मुली आणि एका मुलाचा सहभाग असल्याचे आरोपही झाले होते. तेव्हा Abdul Sattar नावाची दुसरी व्यक्तीही असू शकते असं उत्तर सत्तार यांनी दिलं होतं. तर ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये जमिनीच्या फेरफार प्रकरणामध्ये स्थगितीचे अधिकार नसतानाही Abdul Sattar यांनी तसे आदेश दिले होते. तेव्हा सत्तार महसूल राज्यमंत्री होते. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं सत्तारांची कानउघडणी केली होती. राज्यमंत्र्यांना प्रदान केलेल्या अधिकाराच्या कार्यकक्षेत कार्यवाही करणं अभिप्रेत आहे. त्यांनी प्रशासकीय अधिकाराचा वापर करून अर्धन्यायिक आदेशामध्ये हस्तक्षेप करण्यापासून दूर राहावं असं सत्तारांना सुनावलं होतं. दोन हजार सतरामध्ये शेतकऱ्याला मारहाण करण्याचा व्हिडिओ, दोन हजार दहा सालचा सत्तार आणि बाळासाहेब थोरात यांच्यातील वाद, दोन हजार नऊला काँग्रेस कार्यकर्त्याला अक्षरशः रक्तबंबाळ होईपर्यंत केलेली मारहाण आणि असे अजूनही खूप वाद आहेत.
त्यात आता नवीन दोन आरोप सत्तारांवर करण्यात आले असून त्यांच्या राजीनाम्याची विरोधक आक्रमकपणे मागणी पण करतायत. आता यात पुढे काय होतं हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे.